नमस्कार, मराठी आवाजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत गेवराई मतदारसंघामध्ये आणि गेवराई मतदारसंघामध्ये एक नवीनच अ, गोष्ट आज घडत आहे. सनसनीखेज बातमी म्हटलं तरी हरकत नाही, कारण लक्ष्मण हाके जे वडीगोद्रीला आंदोलन करते होते त्यांना सपोर्ट करणारे आणि त्यांच्याशी कायम एकनिष्ठ असलेले अ, महाराज असलेले आपले परमेश्वरराव वाघमोडे हे ओबीसी बहुजन आघाडीचे उमेदवार असताना लक्ष्मण हन- हाके यांनी त्यांचा प्रचार न करता धनदांडग्याचा प्रचार केलाय असा त्यांनी आरोप केलाय आणि त्यांचं काय मत आहे याविषयीच आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आपल्यासोबत आहेत वश परमेश्वर वाघमोडे सर. अ, सर, स्वागत आहे मराठी आवाजवर आपल्या. अ, काय भा- भूमिका आहे? तुम्ही आताच एक अ, वृत्तवाहिनीला तुम्ही मुलाखत दिली आणि सर्व महाराष्ट्र चकित झालाय की तुम्ही अ, लक्ष्मण हाके यांच्यावर अ, गंभीर स्वरूपाचे आरोप केले, तर तुम्ही त्यांना काय म्हणू शकता?
सर, गेले पंधरा वर्षापासून या तालुक्यामध्ये माझा संघर्ष आहे. लहान लहान मुलाला सुद्धा माहित आहे. सर्व माझ्यावर अनेक जनता जनार्दन प्रेम करणारे आहेत आणि आदरणीय आ, लक्ष्मण हाके साहेब यांच्या उपोषणाच्या टायमाला तुम्ही तर पाहिलं असेल, पण अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं, मी त्यांच्या उशा पायथ्याशी होतो. एवढंच नव्हे तर रस्त्यावर उतरून आम्ही अनेक आंदोलन केले, रस्ता रोको केले. माझ्यावर पंधरा सोळा गुन्हे सध्या आहेत. आणि आदरणीय हाके साहेब मला त्या वेळेला म्हटले की महाराज आता तुम्ही कामाला लागा. तसं तर मी अगोदरच तयारी करत होतो. गेल्या पंधरा वर्ष वर्षापासून माझी तयारी चालू आहे. आ, गेल्या वेळेलाही फॉर्म भरला होता, पंकजाताईचं ऐकून मी माघार घेतली होती आणि या वेळेलाही मी तयारीतच होतो. माझ्या आ, आमदारकीच्या सगळा संप्रदाय माझ्या पाठीमागे आहे. अ, शिक्षण क्षेत्रातील सर्व अ, कर्मचारी, अ, जनता, समाज कार्य करणारे. आणि हाके साहेबांनी मला सांगितलं की महाराज आता मी या ठिकाणी तुम्ही कामाला लागा, मी शंभर टक्के तुम्हाला तुम्हाला न्याय देण्याच्या भूमिकेत आहे. मग ज्या वेळेला मी म्हणलं आता हाके सर काय करू मी, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आपल्याला ओबीसी मध्ये एकच उमेदवार ठरायचा आहे आणि एकाच उमेदवाराचं आपण काम करू. म्हणलं काय अडचण नाही. मग ज्या वेळेला मी त्यांच्यासोबत बैठक टाकली त्यावेळेला ते मला म्हटले की महाराज एक करा, ओबीसी बहुजन आघाडी, पा- आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे जे ओबीसीचं ज्यांनी सुरुवातीला खरं काम केलं, आ, अंबडचा मेळावा असो, बीडचा मेळावा असो, अनेक महाराष्ट्रात मेळावे घेतले त्यांनी. त्या प्रकाश अण्णाकडे ते मला घेऊन गेले आणि प्रकाश अण्णाला त्यांनी सांगितले की हा उमेदवार चांगला आहे, तो निवडून येणार आहे, हा जनतेतला आहे. कारण त्यांचे मी या ठिकाणी गेवराई तालुक्यात चालता जाता येता अनेक गावांनी हाके साहेबांच्या कॉर्नर बैठकी घेतल्या, अनेक ठिकाणी आम्ही फिरलो, त्यावेळेला त्यांच्याही लक्षात आलं होतं आणि म्हणून त्यांनी अ, प्रकाश अण्णाला या पक्षाचं मला तिकीट द्यायला लावलं. त्या पक्षामध्ये आ, हाके साहेब देखील आहेत आणि ते मला म्हटले मी काही सभा वगैरे घेतो. मला त्यांनी एक तेरा तारखेला सभा दिली होती. त्या सभेला सभेच्या नंतरही आ, येतो येतो म्हटले, पण त्यांनी अचानक कुणीतरी एक ओबीसीचाच आहे
अं, नाव घ्यायला आपण उघड करू शकता, कुणाचा प्रचार केलाय त्यांनी?
त्यांनी प्रचार करायला ते बी आमचेच आहे, ओबीसीच बांधव आहेत. आदर आमच्या सो खेरकरताई आणि त्यांचं त्यांचं त्यांनी नाव घेतलं, पण त्या त्यांना मी काल हाके साहेबांना फोन केला असता ते म्हणले माझ्या मी जालन्याला जात असताना माझ्यावर दबाव आणला, अनेक कार्यकर्ते जमले सत्काराच्या निमित्ताने आणि ते म्हणले नाव घ्या नाव घ्या, कोणाला तरी पाठिंबा द्या, म्हणून मी पाठिंबा दिला असं म्हटले. पण पण
म्हणजे कुठेतरी ओबीसी बांधवांमध्ये जी अं, आपल्या दोन अं, जवळपास पावणे चारशे जाती आहेत, त्यामधील एक अं, वंचित असलेली जात म्हणजे धनगर समाजाची जात, तुम्ही त्या जातीचं प्रतिनिधित्व करताय, त्यासोबतच सगळ्या जातींना घेऊन तुम्ही आज वारकरी संप्रदायाचं पण प्रतिनिधित्व करताय. पण कुठेतरी तुम्हाला वाटतंय का की अं, ज्याच्या पदरात माप पडलंय त्याच्याच पदरात माप पडत चाललंय, आपल्या वंचितांना अजून वंचित ठरवलं जातंय या ओबीसी मध्ये?
मी असं म्हणेन आमच्या धनगराचं मीठच आळणी आहे.
बरोबर.
हा, कारण सरकारही आमचा विचार करत नाही, अनेक अनेक पक्षही विचार करत नाही.
आणि ओबीसी मध्ये
आमचा गेल्या सत्तर वर्षापासून जे एस टी आरक्षणाचा प्रश्न आहे तो अजूनही सुटत नाही. आणि आता ती भूमिका ओबीसी फीबीसी नाही. आता मला असा पश्चाताप झाला की ओबीसी ओबीसी म्हणून आमचा जर घात होत असेल, आमचा जर संघर्षातला नेता जो तळागाळातून आलेला आहे असा नेताच जर एखाद्या धनदांडग्या चा प्रचार जर करत असेल, त्यांना जर पाठिंबा देत असेल तर आम्ही किती दिवस रस्त्यावर उतरून त्याचा उपयोग होणार नाही. म्हणून मी माझ्या महाराष्ट्रातील सर्व सर्व धनगर बांधवाला सांगू इच्छितो, आता येणारी भूमिका माझी रस्त्यावर असेल पण ती एस टी आरक्षणाच्या संदर्भात असेल.
अं, तुम्हाला या स- या संबंधालाच मी जोडून एक प्रश्न विचारतोय. अं, ज्यावेळेस मनोज दादा जरांगे पाटील तुम्हाला सांगत होते की अं, आम्ही धनगरांच्या विरोधात नाही, आम्ही तुमच्या विरोधात नाही, पण आज कुठेतरी ती भूमिका त्यांची योग्य आहे असं आपल्याला दिसतंय.
नाही, ते सांगत होते पण त्यांच्यावर बी विश्वास ठेवणं एवढं सोपं नाही, कारण कुणावर विश्वास ठेवण्यात गैर आहे. कारण काही गोष्टी फक्त हे चॉकलेट दिले जातात, आरक्षण आरक्षण उपोषण हे
नाही, कुठेतरी तुमची ढाल बनून अं, ते ते आंदोलन जे उभा केलं, अं, धनगर आरक्षणाचे, धनगरांना आ, ढाल बनवून मनोजदादांच्या दारात उभं केलंय असं एक मला आम्हाला एक वाटतंय. आता ह्या अं, चित्र तर स्पष्ट झालंय.
नाही, तसं म्हणता येणार नाही, कारण धनगर आरक्षणाचा जो प्रश्न होता तो वेगळा होता आणि ओबीसीचा वेगळा होता. कारण धनगराचा जो प्रश्न आहे तो एस टी आरक्षणाचा प्रश्न आहे. आज आमच्या धनगराचे जर हाल अपेष्टा जर पाहिल्या तुम्ही तर त्यांना दिवस दिवस मेंढ्या माग फिरून बी म्हणावा तेवढा पैसा सुद्धा नाही आणि अनेक शेतकरी त्यांना त्रास देतात. हे खरे महत्वाचे प्रश्न आमच्या समाजाचे आहेत. त्याच्यामुळं आम्हाला राजकीय क्षेत्रामध्ये आता काही जाती म्हणतात ओबीसी ओबीसी म्हणून आपण एक चला, पण एकाच जातीचा विचार करून ओबीसी एकच जात आहे का?
हम्म. पावणे चार.
चा पावणे चारशे जाती आहेत. त्या पावणे चारशे जाती पैकी चार पाच जाती बोट मोजण्या इतक्या सध्या सत्तेत पुढे आलेल्या आहेत.
पुढारल्यात.
एक धनगर समाज, माळी समाज आणि वंजारी समाज आणि लमानी समाज.
मग धनगर समाजाला प्रतिनिधित्व आहे का तेवढं?
पण धनगर समाजाची जी टक्केवारी आहे महाराष्ट्रात जे दोन नंबरला आहे ती त्या प्रमाणात तर त्यांना कधीच राजकीय वाटा नाही.
त्या त्या मानाने
बरं, जिथं कोणी एखादाच घडतो, धनगराचा नेता घडायला पंधरा वर्षे लागतात, दुसऱ्या जातीचे नेते घडायला चार महिन्यात जर नेते घडत असेल आणि पंधरा वर्षाच्या संघर्षाला जर तीळ तीळ द्यायची पाळी येत असेल तर मग हे मोठा अन्याय माझ्यावर आहे.
बरोबर. खर तर अ, महाराजांनी जी भूमिका मांडली ती खरंच विचार करण्याजोगी. अ, ज्यावेळेस आपण बघू शकतो आंतरवलीचं आंदोलन, हाके साहेबांचं आंदोलन हे चालू होतं, त्यावेळेस असे अ, म्हणजे निष्ठेने काम करणारे बांधव त्यावेळेस झटत होते. पण आज याच समाज बांधवावर अन्याय होत आहे आणि ओबीसी मधील पावणे चारशे जातीपैकी काही मोजक्या जातीच अ, आंदोलनाचं श्रेय घेण्याचं कामाला लागलेले आहेत, हेच या गोष्टीवरून दिसतंय. कॅमेरामॅन मनीष शेळकेसह जयराम शेळके, मराठी आवाज, गेवराई.